नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त तापलेलं प्रकरण म्हणजे मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची क्रूर हत्या आणि या हत्येनंतर अख्ख्या महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली. परंतु गेली 22 दिवस हे प्रकरण झालेलं असताना सुद्धा या प्रकरणामध्ये जे नाव सगळ्यात जास्त चर्चेत आलं ते म्हणजे वाल्मिक कराड. हा वाल्मिक कराड पोलिसांना सापडला नाही. अर्थात वाल्मिक कराड महाराष्ट्रामध्ये असून सुद्धा पोलिसांना सापडला नाही. मग नेमकं वाल्मिक कराड असा कोणत्या बिळात दडून बसलेला होता की ज्याला महाराष्ट्र पोलीस शोधू शकली नाही? महाराष्ट्र पोलीस एवढी मिंदी आहे का की त्यांना एक वाल्मिक कराड शोधणं अवघड गेलं? 8 दिवस सीआयडी महाराष्ट्रामध्ये तपास करत असताना एक वाल्मिक कराड सारखा माणूस सापडत नाही, एवढी सीआयडी मिंदी आहे का? मग नेमकं असं काय घडलेलं होतं की वाल्मिक कराड एवढे दिवस सापडला नाही आणि आज तो स्वतःहून शरण आलेला आहे? मुळात शरण येताना त्याचे कार्यकर्ते आधी पोहोचतात आणि त्यानंतर वाल्मिक कराड सीआयडीच्या ऑफिसला येतो. सीआयडीच्या ऑफिसमध्ये तो पोहोचण्याच्या आधी सगळे उच्च अधिकारी पोहोचतात. म्हणजे हा सगळा कार्यक्रम सेटअप कार्यक्रम होता का? ही मॅच फिक्सिंग आहे का? मस्साजोग प्रकरणामध्ये आता संतोष देशमुख आणि कुटुंबियांना न्याय मिळणार नाही हे फिक्स केलेलं आहे का? असे सगळे प्रश्न उपस्थित होत आहे आणि याचे उत्तर सरकारला द्यावेच लागतील. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 8 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच तालुका केज संतोष देशमुख यांचं अपहरण होते आणि हत्या होते. हत्येनंतर सुरुवातीचे 2 दिवस हे प्रकरण थंड असतं. त्याच्यानंतर खुद्द मनोज जरांगे पाटील तिथे भेट देतात. त्यानंतर हा प्रकार जातीयवादातून, व्यावसायिक वादातून, खंडणीच्या वादातून झालेला आहे हे लक्षात येतं आणि त्यानंतर पोस्टमॉर्टमच्या वेळचे काही फोटो व्हायरल होतात आणि पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांचा संताप अनावर होतो. डोक्यात तिडीक जाते इतके अत्यंत वाईट फोटो ते होते. क्रूर हत्या, शरीरावरती एकही ठिकाण असं नाही जिथे वार झालेला नाही. शरीरामध्ये तब्बल 2 लिटर रक्त साकळलेलं होतं. डोळ्यांना लायटरनी जाळलेलं होतं. गुप्तांगावरती वार केलेले होते. अशा प्रकारे निरघृण, मानवतेला लाज वाटेल अशा प्रकारे खून होतो. या खुनानंतर जे आरोपी आहेत ते वेगवेगळे स्टेटस ठेवतात. खुनाच्या वेळी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना व्हिडिओ कॉल करतात. व्हिडिओ कॉलवरती दाखवून मारहाण करतात. इतका नालायकपणा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होतो.
आणि हे झाल्यानंतर देखील पोलीस हे प्रकरण लवकर दाखल करून घेत नाही. हळूहळू संतापाची लाट महाराष्ट्रभर येते. वेगवेगळे राजकीय नेते, विरोधी पक्षातील नेते मस्साजोगकडे धाव घेतात आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सरकारला जाग येते. आपल्या मंत्रिमंडळाच्या याद्या बनवण्यामध्ये गुंग असणारे हे गेंड्याच्या कातडीचं सरकार जागी होतं आणि मग कुठे हा प्रकार CID कडे सोपवण्याची घोषणा होते. CID कडे सोपवल्यानंतर महाराष्ट्र शांत होईल असं वाटतं, परंतु याच्यामध्ये ज्याला मुख्य आरोपी गृहीत धरल्या जात आहे, ज्याच्या फोनवरती वेगवेगळे कॉल झालेले होते, ज्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता, जो या प्रकरणामध्ये आरोपी बनू शकतो ही शक्यता होती, ज्याचे नातेवाईक या खुनामध्ये इन्व्हॉल्ड होते, त्याला मात्र मोकळी सूट दिल्या जाते. नागपूरच्या अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये हा व्यक्ती उपस्थित असतो, तरी सुद्धा त्याला पोलिसांचं अभय असतं, पोलीस त्याला अटक करत नाही. नंतर हाच व्यक्ती महाकालच्या दर्शनाला जातो, त्या दर्शनाच्या वेळी त्याच्यासोबत एक पोलीस कर्मचारी सुद्धा असतो, तरी सुद्धा हा व्यक्ती फरार घोषित केला जातो. इतका नलाजरेपणा महाराष्ट्राचं गृह मंत्रालय आणि पोलीस कसे करू शकता? आणि हे सगळं कमी की काय, अधिवेशनामध्ये हा मुद्दा प्रचंड गाजतो आणि नंतर वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी समोर येते. सुरेश धस हे प्रकरण विधानसभेमध्ये लावून धरतात, विधानसभेच्या बाहेरही लावून धरतात. या प्रकरणाला राजकीय वळण आहे, या प्रकरणामध्ये राजकीय गोष्टी आहेत, धनंजय मुंडेंना बदनाम केल्या जाते वगैरे वगैरे गोष्टींची आवई उठवल्या जाते, तरी सुद्धा यातून वाल्मिक कराड याचा यात हस्तक्षेप नाही हे सिद्ध होत नाही आणि तरी सुद्धा वाल्मिक कराड हा फरार असतो. वाल्मिक कराड महाराष्ट्रातच दडून बसतो, तरी महाराष्ट्र पोलिसांना तो 22 दिवस सापडला नाही. वाल्मिक कराड महाराष्ट्रामध्येच असतो, तरी तो CID ला 8 दिवस सापडत नाही. आणि त्यानंतर त्याचा एक व्हिडिओ येतो आणि त्या व्हिडिओ नंतर लागलीच सगळे वरिष्ठ अधिकारी CIDच्या मुख्यालयामध्ये दाखल होतात आणि वाल्मिक कराड पुण्यामध्ये आपल्या समर्थकांच्या घोळक्यामध्ये CIDच्या ऑफिसला पोचतो. मग खरंच वाल्मिक कराडला अटक पोलीस करू शकले नव्हते का? ही मॅच फिक्स होती का? कार्यकर्त्यांना वाल्मिक कराड कुठे माहिती आहे आणि पोलीस काय झोपा काढत होते का? वाल्मिक कराड मोबाईलवरून संभाषण करतोय, परंतु पोलिसांना याचा तपासच लागत नाही. मग हे प्रकरण नेमकं काय? आता या प्रकरणाची दुसरी बाजू समजून घ्या.
हे प्रकरण तापायला लागतं. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा जवळचा आहे हे खुद्द धनंजय मुंडे मान्य करतात. वाल्मिक कराडांशिवाय धनंजय मुंडेंचं पान देखील हलत नाही हे पंकजा मुंडे सांगतात. वाल्मिक कराड हा किती चांगला कार्यकर्ता आहे हे जयंत पाटील सांगतात. वाल्मिक कराड हा नगरपालिकेचा अध्यक्ष राहिलेला, वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे सगळे आर्थिक व्यवहार सांभाळणारा, धनंजय मुंडेंच्या अपरोक्ष बीडचा पालकमंत्री कोण तर तो वाल्मिक कराड हे जनता सुद्धा सांगते. या वाल्मिक कराडला एवढा वाचवण्याचा प्रयत्न नेमका केला कोणी? धनंजय मुंडे 2 दिवस गायब राहतात, नंतर मीडिया समोर सांगतात तो माझ्या जवळचा आहे हे मी नाकारणार नाही. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी फडणवीसांची एक भेट होते. या भेटीमध्ये गुप्त चर्चा होते. या भेटीनंतर सुरेश धस आणि फडणवीस यांची मीटिंग होते आणि त्यानंतर वाल्मिक कराड स्वतःहून काही तासांच्या आत शरण येतो. याचाच अर्थ एक बैठक झाली आणि वाल्मिक कराड शरण आला. सगळी मॅच सेट झाल्यानंतर वाल्मिक कराड हा शरण आलेला आहे हे न समजण्या एवढी महाराष्ट्रातील जनता दुधखुळी वाटली का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता जर एवढं सगळं होत असेल, 22 दिवस जर एखाद्या आरोपीला अटक करायला लागत असतील, 8 दिवस CID कडे तपास असताना सुद्धा वाल्मिक कराड या महाराष्ट्रातच असून जर सापडत नसेल तर या वाल्मिक कराडवरती गुन्हे प्रॉपर दाखल होतील का? हे गुन्हे प्रॉपर सिद्ध होतील का? आणि वाल्मिक कराडला शिक्षा मिळून संतोष देशमुखला न्याय मिळेल का? हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर आहे आणि अर्थात याचे उत्तर द्यायला सरकार बांधील आहेच. जर अशा प्रकारे या प्रकरणामध्ये निष्काळजीपणा जर आजपासून होत असेल तर हळूहळू 2 वर्षांनी, 5 वर्षांनी या केसमध्ये ठेवलेले लूपहोल्स वाल्मिक कराडला या केसमधून निर्दोष बाहेर काढतील याबद्दल आता आम्हाला तरी शंका वाटत नाही. कारण तसंच आहे, सध्या प्रकरण तापलेलं आहे, सध्याची मॅच फिक्स झालेली आहे. वाल्मिक कराडवर अजूनही खुनाचा गुन्हा दाखल नाहीये, त्याच्यावरती अजूनही फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि एवढा आकांड तांडव करून सुद्धा जर त्याच्यावरती आजपर्यंत खुनाचा गुन्हा दाखल झाला नाही आणि जर इथून पुढे जरी झाला तरी नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी लूपहोल्स ठेवल्या जातील. हे आम्ही नाही म्हणत आहे, हे आम्ही म्हणत नाही, हे गोष्ट छोटी डोंगराएवढी म्हणत नाही, तर हे खुद्द अंजली दमानिया म्हणतायत, हे खुद्द विरोधी पक्ष म्हणतायत, हे खुद्द सरकारमधले आमदार सुरेश धस देखील म्हणतायत आणि हे मनोज जरांगे पाटील देखील म्हणतायत. त्यामुळे या प्रकरणाची शहानिशा देवेंद्र फडणवीसांनी करावी आणि एका नालायक व्यक्तीसाठी सरकार बदनाम करू नये, या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बदनाम करू नये, एवढीच गोष्ट छोटी डोंगरा एवढीला अपेक्षा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.